नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली मान्यताप्राप्त कृषी महाविद्यालय सरळगाव सरळगाव येथे शिक्षण घेत असलेल्या कृषीदूत गट मुरबाड तालुक्यातील इंदे गावात दाखल झाले. यावेळी इंदे गावच्या सरपंच, उपसरपंच व इतर कर्मचाऱ्यांनी मिळून कृषीदूतांचे स्वागत केले. महाविद्यालयाचे प्राचार्य सुशीलकुमार सरोदे सर, प्राध्यापक दत्तात्रय जाधव सर, धनंजय पाटील सर, प्राध्यापिका दीपिका खिरारी मॅडम, अडसूळ मॅडम, चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली राम नवले, दिग्विजय सुडके, साहिल थळे, शंकर शेळके, रितेश चौधरी, आदित्य डुंबरे, पवन वलथारे, चेतन कासार, अनिकेत सायखेडे, सृष्टी आडे, सुप्रिया कदम, प्रांजल अंबाडे, कावेरी खराडे यांनी कृषीदूत गट मार्फत आयोजित ग्रामीण कृषी कार्यानुभव या शैक्षणिक अभ्यासक्रमात अंतर्गत इंदे तालुका मुरबाड येथील शेतकऱ्यांचे अनुभव जाणून घेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या प्रसंगी माडखोल गावच्या सरपंच कान्हा वाघ, उपसरपंच हर्षला तांदले, ग्रामसेवक अधिकारी कल्पना कडू व इतर ग्रामपंचायत कर्मचारी यांनी कृषीदूतांचे स्वागत केले. कृषी शिक्षणाच्या माध्यमातून कृषीदूत येथील शेतकऱ्यांच्या सहयोगाने शेती तंत्रज्ञानाचा प्रसार करणे, शेतकऱ्यांना सेंद्रिय शेती, बीज प्रक्रिया, चारा पिके, पारंपरिक नैसर्गिक शेतीचा अभ्यास करणे, वृक्ष लागवड करणे, कृषीविषयक कार्यशाळा घेणे असे विविध उपक्रम पार पडले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.